तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. आणि आता आपण जात आहे जी विंड आहे ना त्याच्यात कोलंबी पकडूक, म्हणजे चिंगला पकडूक, म्हणजे छोटी मोठी जी असतात ती. आता पाणी पण सुकत आहे आणि त्यामुळे आहे ना आपल्या ही चिंगला वगैरे आहेत ना, म्हणजे कोलंबी, ती भेटून जातील. तर आपल्याबरोबर आज असणार आहे नेहमीप्रमाणेच दीपराज. तर ही बघा ही विंड आहे, ही परवाच आम्ही बांधला आहे, ही बघा. तर जाताव आहे आता, वाजलेत बरोबर दुपारची वेळ झालेली आहे, एक दीड वाजले आहेत. तर चला जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरुवात करूया. तर दीपराज आहे ना कॅमेरासमोर येऊन ना लाजता आलोय, दीपराज येऊन बसलो पण इकडे. तर आम्ही अजून एक घेतला बाय काय, ही एक जाली आहे ही बघा छोटीशी, आणि ही विंड आहे इकडे. तर चला जाऊया डायरेक्ट आता बांधावर भेटूया डायरेक्ट. तर आपण थेट आलो आता बांधावर आणि दीपराज बघताय काय रिपोर्ट दिसताय काय वरनाच, तरच खाली उतरणार. ह्यो बाहेरच्या साईडचो भाग आणि ह्यो आतल्या साईडचो भाग. तर इकडे बघूया आता काय भेटताय काय. पाणी तर कमी झालेलं आहे. दीपराज बोललो होतो जर खाली येणार असलंस तर ढोपरा ढोपराच्या वर पाणी असलं तर येऊ नकोस, ढोपराच्या खाली असला तरच ये. जाऊया आपण, आपल्या तुम्हाला दाखवत तर लागणारच आहे काय कसं आहे आता. दीपराजच्या हातात विंड आहे, माझ्या हातात या झाबला आहे. तर मी पण ट्राय करीन, माझं काय भेटला तर. मी ट्राय केलं तर व्हिडिओ शूटिंग करूक भेटणार नाही माका. ही आहे ना नवीनच तयार केला वाय काकी आणि दीपराजान ही बांधून ठेवल्यान, माका काय आहे ना ही बांधूक येत नाही. दीपराजान झोलूक पण सुरुवात केली नाही बघा. हाय काय तीन चार हायत बोलता, हे कर पाण्यान स्वच्छ कर नाही तर.
खाली पडतील, खाली पडतील, बारीक नाही.
हां ही बघा किती आहेत ती. ह्याच्यात टाकतोस आहेस
पिशवी आणले ना
की ह्याच्यात टाक,
त्या साईडला असतात जरा बऱ्यापैकी.
खायच्या ह्या साईडला, ह्या साईडला असतात बोलताय.
त्या
ही बघा चार भेटली आहेत, चार तरी आहेत,
बारीक आहे, बारीक आहेत.
जातील ती वाहून बारीक.
तर ही एवढी भेटली आहेत.
बघ ह्याच्यात काय असला तर की.
ह्याच्यात काय असलं तर मी बघतोय, भेटला माका तर. दिसत तर नाही आहे, सगळं कालो राब बसलो आहे. ते मासे पण आहेत वाटतं पुढे. हाय, मी उतरू पाण्यात?
ये पण इकडनं कडे कडे नाही आणि हा नाही दिसणार.
दिसत नाही का ना, दिसत नाही का ना? तू तिकडे जातोस आता?
नाही ना, एक इकडे येतोय.
आधी इकडे मार ही काटा काटा. चला थोडी थोडी करून तरी वाढतात आहेत चिंगला. यासनी आता पाण्यात ठेवता, नाही तर ही मरतील नाही तर. ह्याच्यात ठेवून देतोय, नाही तर बिचारी जीव द्यायची आहेत आपलो. हे बघा इकडे ठेवून दिले आहे, नाही तर जीव द्यायची आपलो. हे बघा ह्याच्यात ठेवून दिले आहे. हा ह्याच्यात, हे बघा ह्याच्यात आहेत, ह्याच्यात आहेत ना, आता काढल्या नाही ना त्याच्यात आहेत. आता ही परत जाऊन आणूक लागणार माझ. ही चिंगला आहेत ना, गरब पण वापरू शकता तुम्ही. परवा पण एवढीच भेटली होतीत की?
काल काल
हां हां काल एवढीच होतीत की मोठी होतीत?
ती त्या त्या साईडला भेटली. त्या साईडला
एक किती झोलात भेटलीत तिकडे?
पंचवीस एक मारले होते.
पंचवीस एक झोल.
म्हणजे मेल्याच होतीत ना.
तब बघ ही चांगली आहेत, बऱ्यापैकी आहेत.
येतास खाली तिकडे जातो.
आलंय चल. पाणी किती आहे म्हटलंस?
हो नाही भिजूक ना होणार, पॅन्ट बी नाही भिजणार.
काय नाही ना भिजणार.
कडे नाही एकदम.
आले तर. तर मी पण खाली उतरतोय आहे. तर थांब, आधी मारू नको झोल.
इकडेच मारतो
तर हे करपा आहेत की मग चपला काढू की
ना. पाय चिखल आहे
चिक लागणार नाही ना पाया काय?
ना.
तर मी जात काय करू, चपला पण नवीन घातली आहे मी.
कसला काढू काढू
हा तर मी उतरते खाली आता, बघतोय.
हो मोठा उचट
पोचड भेटलोय दीपराजाक काहीतरी. दीपराज हो बघा
मोठा आहे.
इकडेच होतो.
दीपराच्या इकडे काहीतरी मोठा दिसलाय बोलतो तो. बघ, तो बघ, तो बघ साईडला आहे इकडे काय.
हं? हं? यो?
हा
काय या?
पाणी ह्या कर, खाली पडलो नाही ना?
पडलो ना.
हा हाय तो बघा एक पोचड भेटलो मोठो. एवढ्या साईजची भेटलीत ना दहा बारा जरी तर पुरा काम होईल चांगलाच.
आहेत ते
आहेत तिकडे जाशील तेव्हा सांगा माका.
चल.
जाऊया तर तिकडे जाता. मी पण काय घातले नाही पायात. करपा इरपा असलीत ना तर माझे पाय डायरेक्ट फाटणार आहेत, ही गॅरंटेड.
कडे नाही, कडे नाही.
हा हे बघा आई पूर्ण पाय आहे ना, मी चड्डा ना वर घेतलाय माझा पुराच्या पुरा, नाही तर माझा चड्डा भिजायचा ह्याच्यात या नादात. बाकी काय ना आज शिवे घालीत. ही बघा अजून भेटलीत आहेत. ही बघा एवढ्या साईजची जर भेटलीत ना तर कामच होईल आपला.
काय आहे का सो
मासो आहे बघा, मासो पण भेटलो. सोडतायस
धुंद
काय आहे रा? खरबी आहे ना, खरबी आहे.
बारकी काय टाकू?
हा टाक,
आधी ठेवून देतोय, नंतर टाकतोय.
ठेवून देस. तर एवढा सगळा भेटला आता बघूया. बारीक सारीक काय सोडायचा नाही, जा असा तर घेऊन जायचं आहे.
आता उडतील बघ कशी इकडे असले तर.
खय इकडे दीपराज म्हणता इकडे असलीत ना तर उडतील, बघूया. सावकाश जा, इकडे करपायत की.
बघ आतमध्ये
हम्म, आतमध्ये उडालीत तिकडे.
बारीक इकडे
हम्म, बारीक आहेत ना. तो बघ, तो बघ पाण्यात ठेवते त्यासनी, जरा थंड करतोय.
उडी मारती. बघ इकडे इकडे
खय खय इकडे उडी मारतायत म्हणता. ती बघा तो परत आता खाय आत गेलो आहे.
नाही रे. हड.
ह्याच्यात काय नाही भेटला ती प्रजाक.
चिंगला आहे दोन तीन असतील.
एक गोष्ट चांगली आहे, फुकट नाही जायत आहे काय, काय ना काय काय ना काय भेटत आहे. त्या साईडला भेटणार नाही, त्या साईडला.
काय? किती?
हा बघ उडाला.
बारीक आहे. अरे खजू.
हां बारीक आहे, बारीक आहे बोलताय. ठीक आहे, बारीक तर बारीक, चल हाय तर उचलून जायचा. हा बघ पोचड एक अजून एक भेटलो. हो बघा, ती बघ बारीक होता या. हा बघ टोकावर, हा बघ, हा बघ.
कोण?
मी या घेतोय आणि टाकते आता याच्यात. लय बारीक आहेत, जीने ही नाही दूंगा असो डायलॉग मारूक लागणार आहे आता. परत पाण्यात भिजवतोय त्यासनी, आता कालवण होईल त्यांचा इकडेच. हाय ए हाय वाटतं मोठा आहे की काय याक त्याच्यात त्या साईडला काय आहे आता, काटू काय तो मासो. हो का बारको मासो भेटलो. ही जर आपण रात्रीची आला असतो ना भेटली असतीत ना आडच.
हा.
एक दिवस रात्रीची येऊया. हा बघ, हा हा बघ मोठा आहे.
मोठा.
हा बघ दीपराजच्या हातात मोठा आहे मासू आहे ना, तो ठेव बाहेर सोडतेस. हो का बारको मासू भेटलो एका बाहेर सोडते आता. जा भाऊ जा, सोडले त्यास.
हा बघ चिंगूल केवढा आहे.
हे तू बाहेर उडाला नाही ना आता बघ. ये
हे बघा इकडे ना चिंगला जाऊन राहिली ती बघा, हे बघा हे बघा हे बघा.
हे बघ. हे किती
दीपराज आता हातान पकडताय ती, किती आहेत बघा बारीक बारीक करून.
पकडू
ह्याच्यात टाक एक हातान हवं असं असे हातात घे तुझ्या.
पकडू काय पण ती
अरे पकडू, एक एक पकड, ती उडणार मग अशी ना भेटणार तुका.
तरी बाकी
अशी टोकाक जाऊन राहतात. तिकडे जाऊया काय पुढे?
एक मारतो इकडे.
तिकडे पण पाणी खोल असतात की तिकडे?
होय शी होय दाखव चांगला
हम्म
एक चांगला आहे जरासाठी.
एक दोन एक दोन एक दोन भेटत आहेत. ह्या बघा परत भेटला ह्याच्यात एक मोठा. आणि ह्याच्यातली ही इकडे आपली आहे ती बघा. इकडे एक ना मात दिसला होता. हा बघ बघ ह्या बघ, ह्या ह्या बारका पकड. हा त्याच हा बघ बारीक, हा बघ इकडे बारीक.
हा इथं काय
एक घास जरा जास्तच आहेत.
इकडे पण मिळते तशी मुले काढतो तिकडे एका झोलात काम होय.
खय एवढी बारीक
चल बारीक घेतल्यानंतर दाखवतो.
आई सवारा उडाला त्याच्यात. या बघ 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 उडालाय. हा बाबा इकडेच आहे, इकडेच आहे बघ. हा हा बाबा इकडेच आहे. हा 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 उचल उचल उचल, भेटला भेटला, उचल आहे पण ताब ताब वरची काटाकच आहे.
हा पलाला की नाही ना
ताब कोत नाही ना त्याच्यातच आहे, त्याच्यात आहे.
बारका पलाला की
नाही मोठा होता आई सवारा.
नाही रे.
हाय हाय मी तू सांगतोय, बारकावाला नाही आहे, मोठावालाच आहे. मी बघितलं त्याच्यात गेलेला.
ह्या बघ पोचलो तू.
हां पोचड होतो, उडी मारल्यान त्यांना. चल राहू दे सोड, तर दुसरीकडे जाऊया. तर आपल्या काय ना हे बघा एवढे बऱ्यापैकी भेटलेत. हे बघा म्हणजे दीपराज आणि माझ्यापुरते बास झालेत. आता बाकीच्यांपुरते पण जरासे बघू हवेत. पाणी आहे ना जरा जास्त सुकलं आहे आणि तसा जास्त पाणी सुकला ना की ह्याचा रिपोर्ट कमी भेटता. दीपराजने अजून एक झोल मारला नाही. हाय त्याच्यात काय हाय बोलताय, बघूया आता काय आहे त्याच्यात. पाणी सुकताय की अजून सुकत अजून?
हाय का याच्यात काय?
बारका शोभांचा पोर आहे.
हा बघ, या शेवांचा पोर.
काय करू, टाकू की टाकू की
हा टाक, दीपराजन टाकून दिले आता. घारीलाही गिरक्या मारतात आहे तिकडे. दीपराजच्या हातात जमवून ठेवले नाही दीपराजान. हे बघा टाक. हा बघा बघ, आहेत त्याच्यात.
चिंगला काहीतरी उडता या मासो बघ.
हो मासू एक आहे बारको याच्यात. चिखलात एकदा रुतलीत ना ती समजत नाहीत काय काय वेळेला. हे बघ बघ बघ. हां
चांगली भेटली का
काय करतेस, मारतेस परत तिकडे झोल?
बघू, येताना आला होता मारी. अबो अबो
काय
काय उडताना बी नाही ना. तब तब
काय माझं भेटणार नाही का?
घेतोय
हा बघ, पाणी सुकला वाटतं. इकडे पाणी जास्त होतं मगाशी,
सुकता
अजून सुकला. इकडे बघ, इकडे पाणी जास्त होता. जरा भिजवूया नाही बस. चाली ना उडी मारतात पाण्यात टाकली ना की लय उडी मारतात. आता दुसऱ्या ठिकाणी आला वाय आणि इकडे बघूया या खड्ड्यात काय आहे काय. गरमी ना लय बेकार आहे, तरी पण आता ना ऊन कमी झालं आहे, थोडी मळब आहे. नुसतं ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर. दीपराज नुसतं झुचताय, नुसतं झुचताय. दीपराजसाठी ह्या व्हिडिओ लाईक करून टाका.
ती भारी घातली
हां ह्या कर, पाणी आहे, पाणी ह्या कर, खाली कर.
पडतील ती.
हां
काय त्या चिंगला
कर, जाऊ दे, गेली तर जाऊ दे, चल भेटतील ती आपली. हे बघ ह्याच्यात पण भेटलीत बघ. कशी वाटतंय तुम्हाला ही टेक्निक कमेंटमध्ये नक्की सांगा. ती बघ बघ, हाय ती बघ, दिसली? चार पाच आहेत. एक बघ चांगलीच भेटली ना इकडे, दहा बारा जास्त भेटलीत ना.
आहेत अजून ते.
अशी भेटलीत ना काय वाटत नाही,
चल
तरी पण त्यांना बाबू नाही ना म्हणजे परत पाण्यात झोलवल्यान म्हणून, नाहीतर आहे ना आपल्याला अजून भेटली असतीत.
चिंगलाच आहेत ती सगळी.
मग तुका वाटत नाहीत ना.
बो
उभं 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 पोचोड उभं का उभं का केवढं आहे तो ताड आहे ताड.
उचल नाही ताड आहे ती.
ओ सावकाशा पाण्यात उडत पाणी बघा जवळच आहे पाणी इकडे करीत काम. हो बघा बघा सावकाश तू, नाहीतर एवढी मेहनत केला वाय.
दोन नंतर तू वाटलो पण ना
कालवान बाबून केल्या नव्हता कालवान.
ती लगेच ह्या केली तिनं
तू शॉकवर होतस.
आता झाली.
आता मी पाण्यात पण घेऊन जाणार नाही, कारण उडालो बिडालो ना. या सगळ्यांचं डॉन वाटतं यो बघा.
पण ती इकडे आईच्या भेटली कशी ती ही ताड?
खय अरे राहिलेली असतात ना, पाणी खाली जातात त्यावेळी कोपऱ्या बिपऱ्यात राहतात त्या दगडा बिगडात.
आणि ह्या असताना ह्या ह्याच्यात लय भेटली असती.
हां काय असतात तर
ह्या तुझ्या हातात आहे ह्या बारीक साईज आहे ना.
मग ह्या मारतोस आहेस पिशवी.
नको राहून दे.
मी का आणला पण नाही आपण ह्या करूक. काय लागला
तो सतत त्यांची
ए बी खाली बोली. ह्याच्यात जवळजवळ वीस पंचवीस जास्त भेटलीत आपल्या. बघ त्याच्यात हाय अजून एक
आहे तर तू काय
नुसती साव. ए बघ अरे बापरे, अरे ह्याच्यात चा उगाच तिकडे हे करत राहिला ना टाइमपास.
बारीक आहेत ना पण
असू दे बारीक, काय होत आहे.
आई हर ताड भेटली.
चांगलीच भेटली तर
अजून एक दोन मारतो इकडे कडे कडे.
इकडे मार ती बघ सपतच नाही आहेत
ती ह्या धुशील ना त्या ती ताड धरून धु.
तो, नाही तर करीत कालवान. ती खंय गेली ती? हाय ती बघ. ही आहे ना, ही मुद्दा मानली आहे मी, कारण ह्याच्यात आहेत ना ही बघा ह्याची साईज आहेत ना लहान आहे, ह्याच्यात ना पळून जाऊ शकत नाही लहान म्हणजे भेटली भेटली तर. ह्याची बघा ह्याची साईज केवढी आहे बघा, आणि ह्याची बघा केवढी आहे ती साईज, एकदम ही बारीक आहे. तर ह्याच्यात हाय वाटतं अजून. हे बघ इकडे ह्या ह्याच्यात हे बघ ही माती आहे ना त्याच्यात खाली खालच्या साईडला, तुझ्या हाताच्या खालच्या साईडला हो बघ लपून बिपून आहे ना ते काढताय.
काय इकडे
चल नाही राहू दे, गेली वाटतं ती. ह्या चिंगूल आहे की हबूक
तू आईच्या दिशेत संबंधच पण नाही. ती बघ इकडे उडाली तर घे.
आडच भेटली तर उगाच का.
कुर्ली.
कुर्ली भेटली,
बारकी आहे.
सोडून देस म्हणाय तर. हो बाबा, या चिंगूल आहे की नाही?
काय? चालेल.
खय आहे कुर्ली?
ही ताड होती.
ही भूक अजून एक, ही बघा मित्रांनो, ही एक ह्याच्यात आहे आणि अजून एक ही बघा भेटली. टाक टाक त्याची टाक, उडत नाही तर.
ए अशी उडा.
बाय माझे सावकाश थांब.
कुर्ली.
कुर्ली काय धरूक येत तुका?
धरतोय आता काय?
हे सोडत असलं सोडून देस मग, नाही तर.
चिंगला आहेत त्याच्यात.
नाही नाही, कुर्ली सोडून देस. बोमटवी ती, ऐक माझा, ती बाहेर जायत असलीस तर जाऊ दे स्वतःहून, खालना धर. अरे अशी कशी धरतोस तू? अरे बाबू बोमटवी ती.
नाही धरले. चल काय गेली.
कुर्ली गेली का माहित नाही. चिंगला हे बघ हाय. ए थांब, उडवू नकोस अशी. ही बघ ह्याच्यात आहे, ही बघ. अरे आता आता धर, दाब दाब दाब. भोमटवी ता असो कोकाटशील ना, हाताजवळ देऊ नकोस, असो बोंबाटशील ना.
धरले.
हे लय बेकार खेकडे असतात. हे बघा, हे बघा, तोड तोड तोडून टाक.
टाकू ना.
सोडतायस?
काय करू?
चल चल सोड मग, चल. ए, वर टाक, खंयतरी दुसरीकडे टाक, नाही तर ती परत तिकडे येणार. तर त्या साईडला सोडून दिली दीपराजान. ती बघा, जर दीपराजाक जर ती चावली असती ना, बोमटवलं नसतं, ती बघ ती खाली पडली आहेत. ती बघ तुझ्या ह्याच्या इकडे, हे बघ इकडे आहेत.
अगे अरे ताडी खायला आले ते.
अरे राहतात ना पाणी सुकता तेव्हा. पाणी कसं आहे, एकदा एकदाच सुकता ना. आता ह्या पाणी पण सुकात अजून. हे बघ ह्या दिसताय ना, ह्या पाणी पण सुकात. मग जरासं झोलवून तरी घेतोय.
ए वर हात ठेव.
नाही पाणी लावते फक्त. की बघा परत उडी मारूक लागलेत पाणी लावल्यावर.